MORSHI विधानसभा, तिवसा विधानसभा आणि अचलपूर अशा तीन विधानसभेंच्या सीमेवर असलेल्या विचोरी ते बेलोरा या तीन किलोमीटर रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले असल्यामुळे या रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या दुचाकी व चारचाकी वाहनांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. विचोरी हे गाव पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या तिवसा मतदारसंघाच्या शेवटच्या टोकाला असून मोर्शी विधानसभा मतदारसंघाच्या शेवटच्या टोकाला आहे. अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू हे सुद्धा बेलोरा या गावचे रहिवासी असून बेलोरा ते विचोरी या तीन किलोमीटर मार्गाचे भाग्य अद्यापही उजाडलेले नाही. विचोरी या गावाचे बहुतांश शेतकरी, विद्यार्थी व नागरिक विविध खरेदीकरिता बेलोरा मार्गे चांदूर बाजार येथे जाणे येणे करीत असतात. या तीन किलोमीटरच्या रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असल्यामुळे दुचाकींच्या चालकाला तारेवरची कसरत करावी लागत आहे. हे खड्डे तातडीने बुजवावे अशी मागणी मोर्शी तालुका शिवसेनेचे माजी उपतालुका प्रमुख किशोर गंगाडे यांनी वरिष्ठांकडे निवेदनाद्वारे पाच सप्टेंबर रोजी केली आहे. हा रस्ता तातडीने करावा अशी मागणी विचोरी येथील शिवसेना शाखा प्रमुख कैलास गडम, प्रदीप टिकले, अतुल शेंद्रे, पवन धोटे, सुरेंद्र सहारे यांच्यासह विचोरी ग्रामवासी यांनी केलेली आहे. मोर्शी येथून विदर्भ न्यूजकरिता संजय गारपवार व दत्तराज इंगळे यांचा हा वृत्तांत.